तर मित्रांनो, आता आजच्या भागामध्ये पप्या शेठची एंट्री आपल्याला दाखवली आहे. तर पप्या शेठ आता एका वीटभट्टीवर उभा असतो. मित्रांनो, पप्या शेठ आता वाळू माफिया झाला आहे. तो वाळूचा, वीटभट्टीचा, सगळ्या प्रकारचा आता तो बिझनेस करत असतो आणि त्यामुळे तो आता खूपच मोठा झालेला असतो. त्याने दोन मजुरांना पकडलेलं असतं, कारण त्यांनी काहीतरी छोटी मोठी तेथे चोरी केलेली असते आणि त्यामुळेच आता पप्या शेठ त्यांना जाब विचारत असतो. तेवढ्यातच आपण पाहतोय की पोलिसांची गाडी वाजते. तर आता त्याचा माणूस एक ओरडतो की पप्या शेठ, पोलीस आलेत. तेव्हा आता पप्या जोरजोरात म्हणू लागतो, येऊ दे पोलिसांना, येऊ दे, नाहीतर कोणाला पण येऊ दे, मी ना आता खूप मोठा झालो आहे. अरे मोठमोठे ऑफिसर्स, अधिकारी येथे येऊन गेले, पण या पप्या शेठचं काहीही वाकडं करू शकले नाहीत, असं म्हणून तो आता जोरजोरात हसू लागतो. तेवढ्यातच मंजू, भारती मावशी आणि ते कॉन्स्टेबल मागून येतात आणि मंजू पप्या शेठच्या मागे लात घालते. तर पप्या शेठ आता पुढे जाऊन पडतो आणि मागे वळून बघतो तर काय, मागे तर मंजू उभी असते. मंजूला आता पाहता क्षणी इकडे पप्या शेठ जोरजोरात नाचू लागतो. ही तर माझी मंजूताई आहे असं म्हणून तो आता जोरजोरात उड्या मारू लागतो. तर आता पप्या शेठ म्हणजेच मंजूचा भाऊ पप्या आहे. आता हे सगळं मंजूला कळालेलं असतं. आता मंजू पप्याच्या जोरात कानाखाली वाजवते आणि भारती मावशीला सांगते की भारती मावशी, चला या सगळ्यांना पकडा आणि चला घेऊन चला पोलीस स्टेशनला. आता असं म्हटल्यानंतर पप्या जोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे ही माझी बहीण आहे आणि ही चेष्टा करत आहे आपली, ही काही आपल्याला पकडून घेऊन जाणार नाही, ही माझी मंजूताई आहे. आता पप्या मंजूजवळ येतो आणि म्हणू लागतो की मंजूताई, मला ना तुझा खूप अभिमान वाटतोय, तू आता मोठी इन्स्पेक्टर झाली आहेस. आता हे बोलत असतानाच इकडे मंजू आणि दुसरी कानाखालीसुद्धा आता पप्याला लावते आणि म्हणू लागते की मला ना तुझी लाज वाटते पप्या, पहिला ना तू चोरी करत होतास, त्यानंतर इमानदारीने चहा विकू लागलास, पण आता काय झालं आणि सुद्धा तू बेमानीच चालू केलीस ना, चल तुला ना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन तुरुंगातच टाकते, तेव्हा कुठे तू पुन्हा पहिल्यासारखा सरळ होशील. आता असं म्हणून पप्याला आणि त्याच्या सगळ्या माणसांना पकडून इकडे मंजू आता घेऊन येते. आता इकडे मंजूने पप्याला जेलमध्ये घेऊन पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेलं असतं. तर आता मंजू कॉन्स्टेबलला सगळ्या म्हणू लागते की यांना सगळ्यात पहिल्यांदा काहीतरी खायला द्या, यांनी काहीच खाल्लं नसेल. आता असं म्हटल्यानंतर इकडे पप्या शेठ आता म्हणू लागतो की मला ना जरा सॅलड पाहिजे, डाईट कोक पाहिजे, ते काय आहे ना मी जरा डाईटवर आहे ना. आता असं म्हणू लागताच इकडे मंजू खाडकन आता पप्याच्या कानाखाली मारते आणि म्हणू लागते की तुला लाज नाही का रे वाटत, तू आता इकडे येऊन तोंडवर करून सगळं काही मागत आहेस. तेव्हा इकडे आता पप्या म्हणू लागतो, अगं मंजूताई तू मला जरा समजून घे ना. आता पुन्हा एकदा मंजू कानाखाली मारते आणि म्हणते की तुला किती वेळा सांगायचं रे, मी तुझी ताई वगैरे कोण नाही, माझं नाव मंजिरी वाघमारे आहे, इन्स्पेक्टर मंजिरी वाघमारे. आता असं म्हटल्यानंतर इकडे पप्या शेठसुद्धा म्हणू लागतो, हो हो कळलं मला इन्स्पेक्टर मॅडम, पण हे सगळं आहे ना मी सगळं तुला तसं म्हणतो. मंजूताई तू विसरलीस का, तू मला किती मदत केली होतीस पहिला आणि तू आता माझ्याबरोबर अशी वागत आहेस. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, तेच माझं चुकलं, मला माहिती असतं ना तू जर पुढे जाऊन असं काही बेकायदेशीर काम करणार आहेस तर मी तुला कधी मदत केलीच नसती. तेव्हा आता पप्या शेठ म्हणू लागतो की मंजूताई मी हे सगळं माझ्या मनानं करत नाही आहे, माझ्यावर तशी वेळच आली आहे. आता असं म्हणत असताना मंजू पुन्हा एकदा पप्याच्या कानाखाली मारते आणि आता पप्याला ती आतमध्ये टाकते. त्यानंतर इकडे दिन्या हा पळत पळत सत्याच्या जवळ येतो आणि सांगू लागतो की सत्यदादा सत्यदादा, त्या नवीन जी पोलीस आली आहे ना, जी इन्स्पेक्टर आली आहे ना, तिने आपल्या पप्या शेठला अटक केलेली आहे. आता असं म्हणताच इकडे सत्या जोरजोरात हसू लागतो. त्यानंतर सत्या आता दिन्याला म्हणतो, दिन्या तू ना हे काम कर, हे आतमध्ये ठेव, आम्ही ना तिकडे जाऊन येतो. तर आता सत्या आणि आम्या इकडे पोलीस स्टेशनकडे निघतात. आता इकडे पप्या हा तुरुंगात असतो आणि त्याला जाम टेन्शन आलेलं असतं की आता मला कोण सोडवायला येणार. तेवढ्यातच आपण पाहतो तिथे आता बलमा शेठची एंट्री झालेली असते. बलमा आता आतमध्ये येतो आणि भारती मावशीला आता विचारू लागतो की भारती मावशी, भारती मावशी, आपल्या त्या इन्स्पेक्टर वाघमारे मॅडम कुठे आहेत, आम्हाला ना त्यांना भेटायचं आहे, त्यांना जरा निरोप द्या की माननीय नगराध्यक्ष आलेले आहेत, नगरसेवक आलेले आहेत. आता असं म्हटल्यानंतर इकडे भारती मावशी म्हणू लागते की त्या काय आतमध्ये तर बसल्या आहेत ना. इकडे आता पप्या त्या सगळ्या लोकांना सांगू लागतो, बघा आता बलमाजी आले आहेत, बघा आपल्याला आता कसं एका झटक्यात ते सोडवतायत, बघतच राहा. आता असं म्हटल्यानंतर इकडे बलमा मंजूच्या केबिनमध्ये येतो. आता इकडे मंजू आपल्या केबिनमध्ये बसलेली असते आणि ती विचार करत असते की हा पप्याना एकदम बिघडला आहे, आता त्याने बेकायदेशीर सगळं कामं चालू केली आहेत आणि नक्कीच ना हे सत्याचं काम असेल, या सत्यानेच त्याला अशा बेकायदेशीर आणि काळ्या धंद्याकडे कामाला लावलं आहे. स्वतः तर बिघडला होताच आणि या सगळ्या लोकांना त्यानं बिघडून टाकलं. पप्या किती इमानदारीने चहाची टपरी चालवत होता, पण आता बघा स्वतःला पप्या शेठ म्हणतोय. आता मंजू असा विचार करत असते तेव्हा आता बलमा तिथे येतो. बलमा आता मंजूला विचारतो की मॅडम मला ना काहीतरी बोलायचं आहे, आतमध्ये येऊ का? मंजू आता म्हणते या बलमा शेठ या, काय बोलायचं आहे तुम्हाला? आता असं म्हटल्यानंतर बलमा हा खुर्ची मागे सरतो आणि बसतो आणि सांगू लागतो की आम्ही कसले बलमा शेठ वगैरे, आम्ही तर नगरसेवक आहोत, लोकांची कामं करणं हेच तर आमचं काम आहे ना. असं म्हणून तो खुर्चीवरती बसतो. मंजू म्हणते तुला मी बसायला सांगितलं नाही, काय तुझं आहे ना ते उभारून बोलायचं. आता असं म्हणत असतानाच बलमा हसू लागतो आणि म्हणतो उभा राहतो आणि म्हणू लागतो. आता इकडे बलमा म्हणू लागतो की ते सगळं सोडा, पण आता तुम्ही इन्स्पेक्टर झाला आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचं या साताऱ्यामध्ये सहर्ष स्वागत. तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर एवढ्या मोठ्या अधिकारी झाला आहे, पोलीस अधिकारी झाला आहे, इन्स्पेक्टर झाला आहे, त्यामुळे तुमचं खूप खूप कौतुक. तेव्हा आता मंजू देखील म्हणू लागते, तुम्ही देखील आता नगरसेवक झाला आहे, त्यामुळे तुमचंसुद्धा खूप खूप कौतुक, खूप खूप अभिनंदन. आता असं म्हटल्यानंतर इकडे बलमा म्हणू लागतो की ते काय आहे ना वहिनी, सॉरी इन्स्पेक्टर मॅडम, ते काय का असेना पण आपल्यामध्ये जे नातं आहे ना ते टिकून तर राहिलं आहे. मी तुमचा भाऊजी आहे आणि तुम्ही माझी वहिनी. आता असं म्हटल्यानंतर मंजू एकदम त्याला मध्येच टोकते आणि म्हणते, हे बघ बलमा, आता तुला शेवटचं सांगते की आता फक्त मी एक इन्स्पेक्टर आहे आणि तू एक नगरसेवक आहेस, बाकी काही नाही. असं ती आता रागात बलमाकडे बघत ती म्हणू लागते. तर बलमा आता शांत उभा असतो. तेव्हा आता मंजू म्हणते, तुला काही कामाचं बोलायचं असेल तर बोल, नाहीतर तू आता इथून जाऊ शकतोस. तेव्हा आता बलमा म्हणू लागतो, इकडे आता बलमा म्हणू लागतो, हे बघा इन्स्पेक्टर मॅडम, सत्याबाबत तुमचं काहीतरी गैरसमज झाला आहे आणि हे सगळं आपण बोलून वगैरे सॉल्व्ह करू शकतो ना. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, हे बघ बलमा, मला त्या गुंडाच्या बाबतीत काहीसुद्धा ऐकून घ्यायची इच्छा नाही आहे आणि तुला हेच जर बोलायचं असेल तर तू आत्ताच्या आत्ता इथून निघू शकतोस. तुम्ही ना एकदा थोडं शांतपणे विचार करा, सत्याची यामध्ये काहीच चूक नाही आहे. तुम्ही ना जरा पहिल्याच्या सगळ्या गोष्टी विचार करा ना, लक्षात घ्या ना काय झालं होतं, यामध्ये सत्याची काहीच चूक नव्हती, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे नक्कीच. आता असं म्हटल्यानंतर इकडे मंजू आता म्हणू लागते, मला त्या गुंडाबद्दल काहीसुद्धा ऐकून घ्यायची इच्छा नाही आहे आणि त्याच्या भूतकाळात ते मला काहीसुद्धा ऐकायचं नाही आहे. तुझं झालं का आता बोलून? तर इकडे बलमा आता म्हणू लागतो की हे बघा वहिनी, इन्स्पेक्टर मॅडम, प्लीज माझं ना समजून घ्या, थोडा विचार करा, सत्याची यामध्ये काही चूक नाही आहे, तुमच्याकडून काहीतरी गैरसमज झाला आहे. आता तो सांगत असतो तेव्हा मंजू आता रागाने एकदम उठते आणि म्हणते की बास बलमा, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं, गेट आउट. आता असं म्हटल्यानंतर इकडे बलमा आता गप्प होतो आणि तो आता बाहेर निघून येतो. आता इकडे बलमा बाहेर येतो. पप्या शेठ आता म्हणू लागतो की ओ बलमा दादा, काय झालं? तेव्हा आता बलमा म्हणू लागतो, पप्या आपण ना जरा नंतर बोलूया, मी जरा आता जातच आहे. तेव्हा पप्या म्हणू लागतो, मला काय फासावर चढवल्यावर बोलायचं आहे काय? तू इथे कशासाठी आलतास? मला सोडवण्यासाठीच आलतास ना, मग काय झालं त्याचं? आता बलमा त्याच्याबरोबर चर्चा करत असतो, तेवढ्यातच तेथे सत्याची एंट्री होते. इकडे आता सत्या बलमाला म्हणू लागतो, बलमा काय झालं रे, अजून तुनं आपल्या पप्प्याला सोडवलं नाहीस, काय झालं? तेव्हा आता बलमा आता पप्प्या म्हणू लागतो, आला आला सत्यादादा, आपला सत्यादादा आला. हे बघ सत्यादादा, मला ना मंजूताईने खूप खूप हाणलं आहे रे, मला खूप कानाखाली मारले आहेत तिने.
तेव्हा इकडे भारती मावशी आता म्हणते की सत्या जरा बस, तुझ्याबरोबर बोलायचं आहे. सत्या आता पुढे आता सत्या भारती मावशीला म्हणू लागतो, हे बघा भारती मावशी, तुम्ही ना लवकरात लवकर ह्या पप्याला सोडून टाका. तुम्ही समजताय तसा काही मॅटर नाही आहे, उगाच तो चांगला माणूस आहे आणि उगाचच या सगळ्यांमध्ये फसेल, त्याचा काहीही दोष नाही आहे. आता हे ऐकून मंजू बाहेर येते आणि सत्याकडे बघून म्हणते की मग कोणाचा दोष आहे जरा सांगच तुझ्या तोंडाने. तर आता सत्या मागे वळतो, तो आता मंजूकडे पाहतच राहतो आणि आता तो मंजूजवळ जातो आणि म्हणू लागतो की दोष कोणाचा आहे हे तर बघायलाच पाहिजे. तुम्हाला माझ्यावर राग काढायचा आहे ना, मग बेफिकीर काढा, पण एका निष्पाप मुलाला तुम्ही कशाला खोट्या आरोपामध्ये अडकवताय? तेव्हा आता मंजू म्हणू लागते की तू मला माझं काम शिकवू नकोस, मी कायद्याने वागते, कायद्याने चालते आणि कायद्यानेच सगळं काही करते. सत्या म्हणतो, खरंच का वाघमारे? आता मंजू म्हणते, मी इथे अन्याय आणि अन्याय करणाऱ्याच्या विरोधात इथे न्याय करण्यासाठी आलेले आहे. सत्या आता म्हणू लागतो की तो तर माझ्यावर झाला आहे, माझ्यावर देखील अन्याय झाला आहे आणि तो पण फक्त तुमच्या ॲक्शनमुळेच. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, तुझ्यासारख्या गावगुंडांना उत्तर द्यायला मी बांधील नाही आहे. आता मंजू म्हणू लागते, कोणाचा बाप जरी आला ना तरी मी माझी ड्युटी करणे थांबवणार नाही. आता इकडे सत्या म्हणू लागतो, हे बघा वाघमारे, तुम्ही ना खूप बदललाय, पहिल्यासारखं तुम्ही कोणाला भीतसुद्धा नाही आहे आणि सॉरीसुद्धा म्हणत नाही आहे. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, मी ना कायदा पाळते ना, त्यामुळे मी कोणाच्या बापालासुद्धा घाबरत नाही आहे. आता एकदम मंजूला खाली पाल पडलेली दिसते आणि ती एकदमच घाबरून जाते आणि सत्याला मिठीच मारते. सत्या देखील एकदम शांत होतो. मंजूने आता सत्याला घट्ट पकडलेलं असतं आणि थोड्या वेळाने आता मंजू भानावर येते आणि ती एकदम आता सत्याच्या लांब होते, सत्यापासून लांब होते. सत्या मंजू आता एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात आणि ती आता मंजू आता त्याच्यापासून जरा बाजूला होणारच. मंजूचा जो त्याच्या वर्दीवरती स्टार्स असतात ते आता सत्याच्या जॅकेटमध्ये फसतात, अडकतात. त्यानंतर मंजू आता एकदम ते अडकलेलं काढते आणि बाजूला होते आणि सत्याला आता म्हणू लागते. इकडे आता मंजू म्हणू लागते, तू काय त्या पप्याचा वकील आहेस का? जा पहिला वकिलाला घेऊन ये, इथे सगळं कायद्याने होणार आहे. तेव्हा आता सत्या आता सांगू लागतो, मी इथे फक्त पप्यासाठी आलो आहे. पप्याना खूप चांगला मुलगा आहे आणि त्याच्या अंगावर जर केस पडली ना तर त्याचं अख्खं आयुष्य आहे ना बरबाद होऊन जाईल. तुम्ही ना जरा नीट विचार करा. तर इकडे आता मंजू म्हणू लागते, त्याच्याविरुद्ध आता तक्रार मी लिहून घेतली आहे, त्यामुळे मी काहीच करू शकत नाही आणि तुझ्यासारख्या गावगुंडांना धडा शिकवायलाच मी इथे आली आहे. आता असं म्हटल्यानंतर इकडे सत्या म्हणू लागतो, अच्छा तुम्ही माझ्यासाठी इथे आलाय का? मिशन सत्या हेच तुमचं मिशन आहे ना?
तेव्हा आता मंजू म्हणू लागते, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं, तू गुन्हेगार आहेस हे कधीच विसरायचं नाही. इकडे आता सत्या म्हणू लागतो की तुम्ही ना, माझी एकच विनंती आहे तुम्हाला, तुम्ही ना पप्या शेटची म्हणजे पप्याची बाजू काय आहे ती पहिला ऐकून घ्या. तेव्हा आता मंजू म्हणू लागते की काय बाजू ऐकून घ्यायची आहे, <clears throat> त्याच्याविरुद्ध अपहरणाचा तक्रार आमच्याकडे आली होती आणि त्यामुळेच आम्ही त्याच्यावर कार्यवाही केली आहे. सत्या तर म्हणू लागतो, हाच प्रॉब्लेम आहे तुमचा, तुम्ही पुढच्यांच्या मनात काय आहे, पुढच्याची काय बाजू आहे हेच बिना विचार करता त्याच्याविरुद्ध कार्यवाही करता आणि त्याला चुकीचं समजता. बाकी सगळं ठीक आहे, पण तुमचा ना हा स्वभाव मला आवडत नाही, सत्या आता म्हणत असतो. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, तुला आवडण्याचा आणि न आवडण्याचा काहीच सवाल नाही आहे, उगाच त्याच्या बाजूने बोलायचं म्हणून स्वतःच्या मनात काय आहे ते मला तू बोलून दाखवू नकोस. आत्ताच्या आत्ता तू इथून निघायचं. कायदा मोडणाऱ्या लोकांना मी माझ्या समोरसुद्धा उभारून घेत नाही, असं म्हणून आता ती सत्याला आत्ताच्या आता इथून निघून जा म्हणत असते. तेवढ्यातच पप्या म्हणतो की मंजूताई मला ना समजून घे ना आता, असं म्हणत असतात. इकडे मंजू आणि सत्या एकाच आवाजात एकदम पप्याला ए पप्या शांत बस असे म्हणतात. आता सत्या मंजूकडे बघतो आणि हसतो आणि बलमाला म्हणतो, बलमा एखादा चांगला वकील बघ आणि पप्याची जामीन करून घे. नाही कसं आहे, काही लोकांना असं वाटतंय की कायदा फक्त त्यांनाच कळतो, दुसऱ्यांना काही समजतच नाही, असं काही लोकांचा गैरसमज आहे. आता सत्या तिथून निघून जातो. सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सत्या आता तिथून निघून जाणारच, तो आपल्या खिशातील रुमाल बाहेर काढतो आणि आपले डोळे पुसू लागतो आणि तेव्हाच मंजूचे जे मंगळसूत्र सत्याच्या खिशामध्ये असतं ते मंगळसूत्र आता खाली पडतं आणि मंजूची नजर त्याच्यावर जाते. आता मंजू ते मंगळसूत्र उचलते आणि सत्याकडेच पाहू लागते. त्यानंतर मित्रांनो आजचा एपिसोड येथे संपतो आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये आता इकडे सत्या अमृताचा जो नवरा असतो त्याला मारहाण करत असतो. तेव्हा आता मग एकदम मध्ये मंजू येते आणि ती सत्याला अडवते आणि त्या आता मंजू सत्याला अटक करते का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते आता पुढे काय होईल, प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, पप्या शेटची धुलाई बघून तुम्हाला मजा आली का, नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.